हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज आहे रविवार आणि गुरुप्रतिपदा. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर आज गुरुप्रतिपदा आहे, खूप छान दिवस आहे. तुमच्याकडं दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर छान असा अभिषेक घालून घ्यायचा आहे. माझ्याकडं काही दत्त महाराजांची मूर्ती नव्हती, तर स्वामी महाराजांच्या मूर्तीवरच मी छान असा अभिषेक घालून घेतणार आहे. तुम्ही पंचामृतानं पण अभिषेक करू शकता. मी काय आज पंचामृत नाही केले, मी फक्त साधं दुधानेच अभिषेक करते. अभिषेक करताना पुरुषसुक्तम वाचायचं असतं, पण पुरुषसुक्त ज्यांना ज्यांना येत नाही त्यांनी फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार करीत जर अभिषेक केला तरी पण चालतो. माझं पण काही पुरुषसुक्तम पाठ नाही, मी पण श्री स्वामी समर्थ मंत्र जपतच अभिषेक केला आहे. स्वामी महाराजांना छान असं उटणं लावून चोळून चोळून मी आंघोळ घालते. उटण्याने स्वामी महाराज खूप छान दिसतात, असं चेहरा एकदम त्यांचा फ्रेश दिसतो. खूप छान वाटतं उटणं लावून अभिषेक घातल्यानंतर. तर मी अभिषेक घालून घेतला आहे, अगरबत्ती ओवळून घेतले. मूर्ती असे स्वच्छ धुवून वगैरे स्वच्छ घेतले मी. तर हे बघा स्वामी महाराज किती गोड दिसतात. त्यांना आसनावर ठेवून घेतले स्वामी महाराजांना मी. तर एका स्वच्छ कपड्याने स्वामी महाराजांना पुसून घेतले. नंतर मी ही अत्तर लावून घेते. स्वामी महाराजांनी आज माझी खूप परीक्षा बघितली. कपडे म्हणजे वस्त्रच व्यवस्थित बसत नव्हतं, घालूनच घेत नव्हते. आणि मला आज हेच वस्त्र त्या स्वामी महाराजांना घालायचं होतं. हे वस्त्र मी नवीनच शिवले. हे वस्त्र मी घरी सगळी स्वामी महाराजांची वस्त्र जेवढी आहेत माझ्याकडं ती एवढी मी स्वतः घरी शिवलेत. तर बघाय तुम्हाला दिसेलच पुढं. तर काढत होते, सारखंच ठेवत होते, घालत होते, काय बसतच नव्हतं वस्त्र ते व्यवस्थित. एकदम सिल्क साडीचं आहे त्याच्यामुळं ते व्यवस्थित बसत नव्हतं. एरवीचं खूप छान बसतं, पटकन बसतं, पण आज काय झालं तर काय माहिती, स्वामी महाराजा काय नक्की चाललं होतं काहीच माहीत नाही, बसतच नव्हतं व्यवस्थित वस्त्र. मग स्वामी महाराजांना जरा प्रार्थना केली, स्वामी महाराज घ्या ना हो बसून, वस्त्र घालून घ्या ना हो असं म्हटले मी पण. आणि मग लगेच बसलं ते वस्त्र खूप छान. आणि मला हेच वस्त्र घालायचं होतं. स्वामी महाराज या वस्त्रामध्ये ना खूप छान दिसतात, तुम्हाला पुढं जाऊन दिसेलच.
तर खूप छान सुंदर दिसतात स्वामी महाराज आपले ह्या वस्त्रामध्ये. मला हे वस्त्र खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. मला तसं तर आपले स्वामी महाराज इतके गोड आणि सुंदर आहेत ना, काय सांगू, खूप छान आहेत. त्यांना असं इतक्या तामझामाची किंवा वस्त्र अलंकार दागिन्यांची काही गरज नाही. ते मला आवडतंय म्हणून मी ही करते, माझ्या आवडीनं माझ्या इच्छेनं ही करते मी. मला आवडतं हे सगळं करायला, त्यांची सेवा. स्वामी महाराजांना श्रद्धेने आणि मनापासून जर आपण हाक मारली तरी स्वामी महाराज आपल्याला मदतीला धावून येतात आपल्या. तुम्ही चालता, बसता, उठता, कधी पण स्वामींचं नामस्मरण करू शकता. संध्याकाळी फक्त 5 मिनटं आपल्याला स्वामी महाराजांपुढे बसून आपल्याला एक माळ जप करायचा आहे, तेवढं तर आपण नक्कीच करू शकतो. असा कुठलाच व्यक्ती नाही आहे कुठलं की बाबा स्वामी महाराज देवासाठी आपल्याला 5 मिनिट पण नाही आहेत. स्वामी महाराजच नव्हे तर तुम्ही ज्या कुठल्या देवाला मानता किंवा पूजता त्याच्यासाठी आपल्याला 5 मिनटं नक्कीच काढायचे ते नामस्मरण करायचे आहे. नामस्मरणात एवढी शक्ती आहे ना, नामस्मरण केलं तर ना मन शांत, समाधानी आणि फ्रेश राहतं. खूप छान वाटतं नामस्मरण केले. आणि एकदा करून बघा तुम्ही करत नसाल तर. मी आता तुमच्याशी बोलते, व्हिडिओ मला व्हॉइस ओव्हर देते, पण माझी ही सगळी सेवा चालू असताना मनातल्या मनात मी स्वामी महाराजांचा जप करत होते. तर सगळं हे स्वामी महाराजांना वस्त्र वगैरे घालून घेतल्यानंतर छोटीशी मोत्याची माळ आहे ती पण घालून घेतली. आणि आज त्या वस्त्राला मॅच होईल अशीच रुद्राक्षाची माळ मी स्वामी महाराजांना घालून घेतली. अष्टगंध लावलाय, फेटा घातला स्वामी महाराजांना. नंतर मी फुलं वाहून घेतली. दिवा पण लावला होता पण साईडला होता दिवा. हे सगळं करताना हात वगैरे लागू नये म्हणून मी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली.
नंतर
तर ही बघा आपली आजची देवपूजा. तर बघा आपले स्वामी महाराज किती छान आणि सुंदर दिसतात, किती तेज आले बघा त्यांच्या चेहऱ्यावर. खूप छान वाटतं अशी पूजा झाल्यानंतर, मनात अगदी शांत आणि प्रसन्न राहतं. नंतर मी नैवेद्य म्हणून आज फळं ठेवले स्वामी महाराजांना. नैवेद्यामध्ये संध्याकाळी मी बनवणारच आहे, पण तोपर्यंत मी फळं ठेवलेत. नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर मी करून घेतली माझी सेवा. सर्व काही सेवा करायची होती आज, अगदी मनसोक्त छान अशी सेवा पण करून झाली.
धूप अगरबत्ती लावून घेतली होती, तरी पण मी भीमसनी कापूर लावते. भीमसनी कापूरनं घरातली निगेटिव्हिटी सगळी बाहेर जाते. भीमसनी कापूर खूप छान आहे. तर भीमसनी कापूर लावून घेतला. तर आपला नित्यसेवेचा ग्रंथ आहे, त्यातील पहिल्या कुठली पण सेवा करताना आपल्याला स्वामी स्तवन म्हणून घ्यायचं आहे. नंतर एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र जाप करायचा आहे. नंतर बाकीची सेवा अध्याय वाचायला घ्यायचे आहेत.
ब्रह्मानंद परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री.
माळ जप झाल्यानंतर मी स्वामी चरित्र वाचून घेतलं. नंतर मी गुरुचरित्रातले आज 2 अध्याय वाचायचे होते, ते पण वाचून घेतलेत. नंतर मी 18वा, 14वा आणि 18वा अध्याय पण वाचून घेतला. हे बालभक्ती म्हणून एक ग्रंथ आहे माझ्याकडं, आमच्या गौरीला पण त्यातले श्लोक मी शिकवते.
होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीर्थ आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नंतर मी वाचन झाल्यानंतर तारक मंत्र म्हणून घेतला. मी तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर मी स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची आरती करून घेतली. पूर्ण आरती काय तुमच्यासोबत शेअर नाही केली मी. खूप छान वाटलं आज पूजा करून. दररोज पण पूजा करतोच, पण आजचं वेगळंच वातावरण झालं होतं. खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं.
सुरवर मनुजयोगी समाधी नये ध्यान, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, जय देव.
छान अशी पूजा झाली, आरती झाली. फळांचा नैवेद्य दाखवलाय मी. संध्याकाळी मी त्यांना घेवड्याची भाजी, चपाती, भात, वरण असं काही आणि गोड काही तर बनवेन. तर खूप छान वाटतं आज अशी सेवा केल्यावर, पूर्ण सगळी सेवा झाल्यावर आपल्याला मन एकदम प्रसन्न राहतं. खूप छान अशी पूजा झाली अगदी मनापासून. आणि त्यातून आज गडबड नव्हती, शाळेला सुट्टी होती गौरीला, त्याच्यामुळं आणखीन मनसोक्त पूजा करून घेतली. दररोज कसं गडबड गडबड होते माझी, जरा धावपळ होते खूप, पण आज खूप छान अशी पूजा झाली. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.